क्रीडाप्रेमी रसिक हजर होतात या स्पर्धेसाठी, त्यांचे हार्दिक स्वागत करूया, शुभेच्छा देऊया. आणि पहिल्या षटकासाठी इंगावले सर राईट आर्म विकेट मारा. पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतील. बिग हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू जाणार का सीमारेषा पाहूया. पंचांचा निर्णय येईल त्या ठिकाणी टिपला जातोय झेल. सूरज केणे सर आहेत आणि फलंदाजांचा संपतोय खेळ. त्यानंतर डीजेची welcome. चौथा झेल त्यांच्याकडून टिपला गेलाय असं मला माहिती मिळते. या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण आहे. अष्टपैलू खेळाडू, नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये दाखल होत आहेत आणि विकेटच्या मागे सुमितजी ढेकळे सर यांना आपण पाहतोय. स्पर्धेसाठी पालशेतमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांचा चांगला खेळ आमच्या या गुहागर तालुक्याला पाहायला मिळतो टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. आणि त्याचं आयोजन आमच्या दर्यावर्दी प्रतिष्ठानच्या वतीने, अर्थातच मानाची स्पर्धा आहे. प्रतिष्ठा कोणाची पणाला लागेल या मॅच मध्ये पाहूयात, कारण हा क्रिकेटचा मोठा मंच आहे आणि या क्रिकेटच्या मोठ्या मंचाचा सरपंच कोण होणार हा पहिला प्रश्न आपल्याला सुरुवातीच्या चेंडूपासून अंतिम सामन्याच्या शेवटच्या चेंडूपर्यंत तसाच राहणार आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला थेट निसर्गरम्य वातावरणामध्ये पार पडला जाणारी ही स्पर्धा आणि अर्थातच तुमच्या आमच्या भेटीला येऊन ठेवल्या आजच्या पहिल्या दिवसातील मुख्य सामना. बिग हिटचा प्रयत्न आहे, चेंडू खालती सुरेश राज आणि त्यांच्याकडून टिपला जातोय झेल. फलंदाजांना अति घाई संकटात नाही हे चित्र पाहायला मिळत आहे. विकेटच्या बद्दल दुसरा हा मॅच इम्पॉर्टंट आहे, कारण दोन टॉपचे संघ आपल्याला अंतिम दिवसामध्ये खेळताना पाहायला मिळतील. अर्थातच नो डाऊट आजच्या दिवसामध्ये पुढे सरसावणारा पहिला संघ आहे.
हो.
तर या संघांमध्ये विजयी होणारा संघ आपण पाहणार आहोत. एका बाजूला दापोली तर दुसऱ्या बाजूला गुहागर तालुका अशी ही लढत आपण पाहतोय. दोन तालुक्यांमध्ये हे क्रिकेटचं युद्ध रंगत आहे आणि या क्रिकेटच्या युद्धामध्ये बाजी कोण मारणार हे आपल्याला काही क्षणामध्ये पाहायला मिळेल. सामना पाच षटकांचा आहे. पाच षटकांमध्ये किती धावा दिल्या जातील, कोणत्या गोलंदाजांचा मुख्य भूमिका राहील, या कॅच टिपलाय त्या प्रकारचं क्षेत्ररक्षण दर्जेदार. आणि या ठिकाणी फक्त वय प्राइज एक आणि दोन क्रमांकासाठी नाहीये, तर काही वैयक्तिक ट्रॉफी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. चेंडूला भिरकावून दिलाय, चेंडू खालती क्षेत्ररक्षण, झेल छुटतोय, क्या छुटा मैच छुटा देखने वाली बात रहेगी आने वाली गेंदों के ऊपर. परंतु या ठिकाणी निखिल सारख्या एका विस्फोटक फलंदाजांचा झेल सुटला जातोय, जीवदान मिळतंय. सुमित सर पाहत आहेत, तुम्ही काय केलंय, तुम्ही झेल जमिनीला दान दिलाय. अर्थातच पुन्हा एकदा संधी मिळेल खेळण्यासाठी. और परिवर्तन को डरने वाला व्यक्ति कभी बड़ी उपलब्धि हासिल नहीं कर सकता.
इथे मोठा प्रहार आहे, चेंडूला एलिव्हेशन लेंथ दोन्ही प्राप्त होत आहेत आणि गगनचुंबी षटकार निखिलच्या बॅट मधून ऑन फायर. इथे पहिला षटकार कमांडीचे संघाची धाव संख्या दहा. पहिलं षटक संपताय, शेवटच्या चेंडूवरती येणारा षटकार. तर कॉन्फिडन्स लेवल चांगला पाहायला मिळेल निखिल सारख्या फलंदाजांचा. तर त्यांच्या बरोबर आहेत मयूर झरवे, छोटे खेळाडू आहेत परंतु त्यांचा या टेनिस क्रिकेटमध्ये
आणि या दोन गड्यांच्या मोबदल्यात धावा झाल्या त्या म्हणजे दहा. नक्कीच निखिल त्याने एक नक्कीच मोठा फटका सीमारेषा पार टाकला होता. आकाश सपकाळ या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती पाहतोय. यावेळी चेंडू उडला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक धावतोय, सुरेख झेल या ठिकाणी पकडला जातोय, गडी बाद होतोय. मयूर सर्वे या ठिकाणी बॅक टू पवेलियन. कमान डीजे. कारू संघाकडून तीन गडी बाद झाले, दहा धावा या ठिकाणी स्कोर कार्ड वरती पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती असेल तो म्हणजेच आकाश निघालाय स्ट्राईक साठी दीप. या वेळेला नक्कीच चेंडू चेंडू प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी पाहायला मिळाली. धावा स्थिर असतील त्या म्हणजे दहा. नक्कीच पहिल्या षटकामध्ये दोन गटाला स्ट्राईक साठी असेल तो म्हणजेच दीप. यावेळी देखील जोरदार फटका खेळायचा होता, परंतु सुरेख फटका या ठिकाणी पाहायला मिळाला. चेंडू चाललाय त्या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धाव या ठिकाणी पळून पूर्ण केली जाते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावा झाल्यात अकरा. निखिल याच्या खांद्यावरती धावा झाल्यात त्या म्हणजे अकरा. अजूनही खूप मोठी धावा धावसंख्या उभारायला लागणार ती म्हणजे दोन्ही फलंदाजांना. यावेळी चेंडू चालला होता सीमारेषा दिशेने, त्या ठिकाणी सूरज केनी सर यांचे या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. दोन धावा वसूल केल्या गेल्या, परंतु दोन धावा देखील रोखल्या गेल्या. या दोन धाव्याने संघ पुढे सरकतोय. धावा झाल्या त्या म्हणजे तेरा. नक्कीच सुरेख फटका खेळला गेला होता निखिल सारंग याच्या माध्यमातून, परंतु त्याच प्रकारचं सुरेख क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं आणि दोन धावा या ठिकाणी रोखल्या गेल्या. आकाश निघालाय स्ट्राईक साठी निखिल. नक्कीच जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न असेल. यावेळा चेंडू उडाला, चेंडू चाललाय सीमा पार, रपपाम षटकार. कमान डीजे चढवला गेला. धावा झाल्या एकोणीस, तीन गडी बाद झाले. तर शेवटचा चेंडू असेल आकाशाचा. या वेळेला देखील सुरेख फटका, चेंडू चालला सीमारेषेच्या पार, होतोय षटकार.
इथे त्यांनी सरळ आपण तंबूचा रस्ता घेतला, झेल चांगला टिपला गेला आणि त्यानंतर निखिल निखिल यांचा बॅट बोलतोय चांगला संदेश. इथे मात्र काय होत आहे, दीप मोरे पूर्णपणे अडचणीमध्ये सापडत आहेत, यष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत आणि बॉलिंगच्या मार्कवरती नो डाऊट ज्यामध्ये दाखल होत आहेत. समोर आहेत अर्थातच गंगाधर.
दांडी गुल होते, फलंदाजाला कळलाही नाही. ओल्ड is gold, फलंदाज होते बोल्ड. आणि त्यानंतर पाण्याची खोली किती आहे तपासून पाहावं, नाही तर आपल्याला डुबावं लागेल आणि ते डुबलेत. इथे मात्र विकेटचा प्रयत्न आहे, परंतु बॅट चेंडूचा तेवढासा चांगला संपर्क पाहायला मिळत नाहीये. शॉर्ट स्क्वेअर लेगच्या दिशेने थोडासा चेंडू तिथे गेले. सुमितजी ढेकळे सर चेंडूला बीट केलाय. एक धाव पूर्ण होईल, अर्थात स्ट्राईक रोटेट केली जाते. तर पुन्हा एकदा ज्यांच्या बॅट मधून आपण दोन उत्तम तिथं थिंकिंग पाहायला मिळते निखिल यांच्याकडून. गंगाधर मालिकच्या मार्फत सज्ज होत आहेत. मिस टायमिंग फटकाय, परंतु धावा मात्र मिळतील. सूरज सर सुरजजी केणे त्या ठिकाणी फिल्डिंगसाठी गेले. समीरजी यांच्या बाजूने थ्रो केला जातोय. चांगले क्रिकेट विश्वातील दिग्गज खेळाडू या स्पर्धांच्या निमित्ताने पाहायला मिळतात आणि रसिक प्रेक्षक मायबाप यांचा खेळ आपण आज दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या दिवसामध्ये तेवढ्याच ताकदीने पाहायला मिळत आहे. त्याच्यासाठी खूप सारी मेहनत सर्वांची एकजुटीने राहिले आणि म्हणून एक चांगली स्पर्धा तुमच्या आमच्या भेटीला येऊन ठेवलाय. आजचा पहिला दिवस, अजूनही चार दिवसामध्ये अनेक चांगले दिग्गज खेळाडू, रंगतदार सामने आणि रंग आमच्या आयोजकांकडून सुद्धा उधळले जातील. तपासला जातो तिथे क्लास बॉलिंग गंगाधर यांच्याकडून आपण या मॅच मध्ये पाहतोय. जबाबदारी स्वीकारतात, पायावरती चेंडू पंचाकडे मागितली जाते दाद, परंतु एक चिकी रन्स पूर्ण केली जाते. स्ट्राईक स्वतःकडे घेण्यासाठी सज्ज आहेत निखिल. षटक संपेल. तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पाच खेळाडूंच्या मोबदल्यात ट्वेंटी नाईन रन्स. सुरुवात चांगली आहे, परंतु मधल्या फलंदाजांनी
तीस हजाराचा या ठिकाणी प्राइस ठेवण्यात आलाय. पहिला चेंडू घेऊन निघाले तर या वेळेला सुरेख चेंडू होता, चेंडू चाललाय एका धावेसाठी. नक्कीच एक धाव या ठिकाणी जोडली गेली आहे. पुन्हा एकदा एक जरी एका चेंडूवरती बोर्ड निघाला नसला, गडी बाद झाला नसला तरी पुन्हा एकदा पाच चेंडूवरती पाच गडी बाद केले तरी देखील हे पारितोषिक लागू असेल ते म्हणजे सूरज खेने सर यांच्यासाठी. या वेळेला सुरेख फटका धीरज भातकर या ठिकाणी सुरेख झेल टिपला गेलाय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवरती, गडी बाद होतोय. नक्कीच सूरज खेणे निघाले तर स्ट्राईक साठी नवीन फलंदाज विवेक या ठिकाणी गोल फलंदाजीसाठी खेळत त्या म्हणजे पीच अतिशय शांत पद्धतीने या ठिकाणी सामना चाललाय. सूरज खेणे सर नक्कीच गोलंदाजी मार्गावरती पाहतोय. स्ट्राईक साठी विवेक या ठिकाणी जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू या ठिकाणी निर्धाव फेकला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते.
नक्कीच गोलंदाजी मात्र सुरेख पद्धतीची पाहायला मिळते, परंतु त्या पद्धतीचे फटके मात्र या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत. नक्कीच Nikhil Sarang याच्या माध्यमातून सुरेख फटके खेळले गेले जात आहेत, परंतु निखिल याला स्ट्राईक वरती येणं गरजेचं असेल. निखिल याच्या माध्यमातून दोन मोठे फटके सत्कारासाठी पाहायला मिळाले, परंतु तदनंतर निखिल मात्र नॉन स्ट्राईक वरती पाहायला मिळतोय, कारण गडी बाद झाले होते, प्रफुल्ल बाद झाला होता, धीरज बाद झाला होता. त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज विवेक नक्कीच आलाय, परंतु निर्धाव चेंडू या ठिकाणी फेकले गेले, निर्धाव केले गेले ते म्हणजे ते विवेक याच्या माध्यमातून एक धाव पळून पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दोन धावा या ठिकाणी पळून पूर्ण केल्या जात आहेत. दोन धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते. धावा झाल्या त्या म्हणजेच बत्तीस. चौथं षटक सगळे.
Thank you. अंतिम षटकासाठी या पहिल्या इनिंग मध्ये आपण पाहूया हिमांशू याला. खर तर रजित सांगावंसं वाटतंय की ते फलंदाज मधले आहेत, त्यांनी मोठ्या चुका केल्या. तुम्ही स्ट्राईक रोटेट करा, माझ्याकडे एक स्ट्राईक करण्याची क्षमता आहे. चेंडूला धरलाय, वाइंडिश लोकांच्या डोक्यावरून येतोय बिग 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 षटकार, सहा धावा. म्हणून आयुष्याच्या वाटेवरती एकट्याने चालण्याची सवय ठेवा. तो एकटा चालतोय, पडतोय तो भारी. सूरज सरांच्या हातामध्ये दिला जातोय झेल, परंतु जी खेळी पाहिले तिला टाळ्या होत्या सहकार्यांकडून. आणि हे तर क्रिकेट आहे ते दाखवून दिलंय निखिलने, परंतु जी फलंदाजी झाली आहे निश्चितच चांगलं काम केलंय. बॅकफुटवरती जाऊन लेगपट्ट्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न अविनाश यांचा फसतोय. निर्धाव डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. खरं तर हे डॉट चेंडू खूप महत्वाचे असतात. जेव्हा सेकंड इनिंग साठी दापोली संघ फलंदाजी करायला उतरेल तेव्हा आपण त्याचं चित्र पाहूया. इथे मात्र इथे मात्र काय होत आहे, क्रिकेटच्या खेळामध्ये ज्यांच्याकडे हिंमत त्यांनाच किंमत झुकून देत आहेत आणि हिमांशू यांच्यावरती तुटून पडतात. इथं षटकार चव्वेचाळीस. पुन्हा एकदा चेंडूला मोडून दिला, परंतु मिड विकेट क्षेत्रामध्ये टिपला जातो झेल. फलंदाजांचा संपतोय खेळ आणि वेळ पहा डीजेची कमाल. चांगल्या संधी आहेत परंतु कन्वर्ट करता आल्या नाही पाहिजे तेवढ्या फटका दर्जेदार पाहायला मिळते. ऑफ ड्राईव्ह चेंडू आहे जो बरोबर स्ट्रेट मध्ये पाहायला मिळते आपल्याला. एक धाव पूर्ण होईल आणि या एका धावेने संघाची धावसंख्या होते on score board forty five runs, पंचेचाळीस बरोबर. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचा आव्हान असेल दापोली या संघाला, दापोली इलेव्हन संघाला. तोपर्यंत आपण ब्रेक घेऊया. तर थोड्याशा चुका झाल्या. आता स्ट्राईकला प्राईज लागलाय सहा चेंडूवरती सहा षटकाचा छत्तीस हजारचा प्राईज राजूदादा चव्हाण यांच्याकडून, परंतु चेंडू जातोय वन बाउन्स फोर रन्स, चार धावा.
या स्पर्धेमध्ये टप देतील.
अर्थातच सर, आपण म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की जेव्हा या पालशेत गावामध्ये मोठे खेळाडू, मोठे संघ आले, त्यांना माघारी धाडण्याचं काम या गुहागर तालुक्यातील फैज इलेव्हन हा संघ होता आणि त्याने कमाल केली होती. ते यंग खेळाडू आहे, त्यांच्यामध्ये ताकद आहे, फटक्यामध्ये नजाकत, चेंडू फरार, सीमारेषेबाहेर, येत उत्तम षटकार, सहा धावा.
बरोबर सर. तर तुम्ही मगाशी बोलला.
ध्येय किती मोठं आहे याचा विचार नाही करायचा आहे. तुम्हाला ध्येयाच्या समीप जाण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागतील आणि ते करणं गरजेचं आहे. इथे मात्र एक धाव येणार आहे. अर्थातच सलामीची जोडी आपण लेफ्ट अँड राईट कॉम्बिनेशन रजत पाहायला मिळते आहे. Sumit Dhekale sir, Suresh Kene sir या आजच्या दिवसामध्ये दाखल झाले. सुरुवातीपासून चांगला खेळ राहिलाय तर सुरेश केणे सरांचा आणि तीच पुनरावृत्ती या मॅच मध्ये आहे. परंतु त्यांच्या समोर निखिल सारंग बॉलिंग करतायत. अर्थातच पहिले षटक घेऊन आले आणि या मोठ्या खेळाडूचा थोडा अनुभव कमी आहे. या चेंडूवरती फटका मोठा आहे, जाईल सीमारेषे बाहेर, विकेटच्या वाघाची दरार, खोदलाय पहाड, चेंडू जाईल सीमारेषा पार, येतोय षटकार. ताकदीने तुम्ही मैदानामध्ये उतराल, क्षमता आहे तुमच्याकडे चांगल्या खेळाडूंना डकआउटमध्ये पाठवण्याची. पाहूया तब्येत अंतिम चेंडू आहे. तुम्ही त्याकडे पुढे सरसावले, सफल झाले होते. क्रॉस बॅटचा वापर, एक धाव पूर्ण केली जाईल. संघाची धाव संख्या होते अठरा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर निखिल यांचं षटक समाप्त होत आहे. तोपर्यंत घेऊया ब्रेक.
पाहतोय त्यांच्या बॅट मधून देखील नक्कीच एक मोठा फटका खेळला गेला होता पाण्याच्या दिशेने. यावेळी देखील सुरेख चेंडू होता दीप याचा. नक्कीच बॅटची कडा घेऊन चेंडू चाललाय वाटतं मागच्या दिशेने. या ठिकाणी एक धाव पळून पूर्ण केली जाते. लेग बाईक या ठिकाणी बाईकच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी एक धाव संघाच्या खात्यात जमा केली जाते. धावा झाल्या त्या म्हणजे पंचेचाळीस एकोणीस. परंतु गोलंदाजीवरती थोडेसे दोन फटके नक्कीच पाहायला मिळाले. तदनंतर या ठिकाणी दीप मोरे वरती जबाबदारी. यावेळी देखील दीप कडून थोडे चतुर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. नक्कीच सूरज खेणे सर थोडेसे बाहेर पडले होते चेंडू खेळण्यासाठी, परंतु चेंडू देखील त्याच दिशेने होता. पण चेंडू खेळा देखील त्याच त्याच दिशेने खेळण्यासाठी भाग पाडलं ते म्हणजे दीप मोरे याने.
अर्थातच रजत बरोबर आहे की पहिला चेंडू बीट झाले होते, सुमित लॉंग टॉपच्या दिशेने गेला. त्यानंतर येणाऱ्या चेंडूवरती मात्र सूरज किरणे यांनी एक धाव पूर्ण केली. सेन्सिबल क्रिकेट, परंतु बॉलिंगचा टप्पा योग्य पाहायला मिळतोय दीप मोरे यांचा.
स्ट्राईक साठी धडाकेबाज फलंदाज सुमित ढेकळे सर नक्कीच चेंडू पाठवलाय सीमा पार. येतोय षटकार. दीप मोरे देखील अतिशय चतुर गोलंदाज असेल. दोन चेंडू मध्ये
टप्पा कोणत्या दिशेने आहे, मिडल स्टंपला आहे, लेगच्या दिशेने आहे, ऑफच्या दिशेने जाणून घेतल्यानंतर चांगली फलंदाजी, परंतु इथे झेल होणार का पाहूया. अर्थातच वळून फुलटॉस होता, कन्वर्ट केलाय. बिग हिटिंग शॉट, ताकदीचा वापर, चेंडू फरार.
बत्तीस. नक्कीच दीप याला थोडासा गोलंदाजीमध्ये बदल करायला लागेल. गोलंदाजीमध्ये बदल, चेंडूमध्ये टप्प्यामध्ये बदल करायला लागेल. नक्कीच यावेळी सुरेख चेंडू बीट केलं जात आहे ते म्हणजेच सुमित ढेकळे सरांना. चेंडू चालला धावा.
बरोबर आहे, प्रेशर आहे कारण तालुक्यातले नवोदित गोलंदाज आहेत. सुमित ढेकळे यांचा विचार केला ते बडे फॉर्मॅट के बडे खिलाडी आहे, म्हणजे मोठमोठ्या स्पर्धा गाजवणारे खेळाडू. आणि त्यांच्या समोर त्यांच्या समोर बॉलिंग करत असताना इथे जर कॅच घेतला गेला, मनीष चेंडू खालती. ओ हो हो हो, आपने कैच छोड़ा नहीं, मैच छोड़ा है, लेकिन यदि आप यहाँ कैच लेते तो हमारे दीप इनके चेहरे के ऊपर जो हंसी.
Thirty four.
Thirty four. कोणी जर मोबाईल मध्ये हा क्षण टिकला असेल तर स्टेटसला राहिला असता आणि त्यालाही लाईक्स कदाचित भरपूर मिळाले असत्या.
नक्कीच, कारण एका साईडला आपलं लोकल टॅलेंट होतं आणि समोर मोठे स्टार असलेला सुमित ढेकळे सर यांच्या यांच्यासारखा हा मोठा फलंदाज स्ट्राईक होत होता.
परंतु
त्यांचा झेल पकडण्याची संधी मिळाली होती, विकेट घेण्याची संधी मिळाली होती, परंतु ते तसं काही झालं नाहीये.
डिरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, विकेटच्या मागे चांगला प्रयत्न पाहायला मिळाला, परंतु फलंदाज जाडूद आहेत. इथे घाई करण्याची गरज नाहीये. कदाचित धावसंख्या नऊलाच पूर्ण करण्याचा विचार आहे. संधी मिळाली होती, त्या संधीला जर झेलामध्ये रूपांतर झालं असतं तर एक विकेट, एक मोठे खेळाडू बाहुबली क्रिकेट जगताचे, त्यांचा झेल टेकला गेला असता, ते बाद झाले असते. परंतु मी मगाशी सांगितलं, जर तर किंतु परंतु हे क्रिकेटमध्ये चालत नाही. तुम्ही ऑन कंडिशन, ऑन फील्ड काय करताय हे महत्वाचं आहे. ऑन फील्ड येतोय षटकार, सहा धावा.
नक्कीच या ठिकाणी आम्हाला षटकार चौकार बसले, षटकार चौकार मारला नाही तरी देखील आम्ही गोलंदाजी करू शकतो. या ठिकाणी जिद्द ठेवली गेली ती म्हणजे आपल्या जय भोले संघाच्या गोलंदाजाकडून, परंतु गोलंदाजी केली जाते, षटकार मारू दे, चौकार मारू दे. नक्कीच सीमारेषा पार चेंडू या ठिकाणी विजयी संघ होतोय.
विजय संघाचं मनपूर्वक अभिनंदन. दापोली इलेव्हन अर्थातच आजच्या दिवसामध्ये काफला पाहायला मिळतील आणि त्यानंतर पाहूया कोणता संघ असेल याच्यासाठी आपण जोडले जाऊया आमचे सहकारी रजत, त्याबद्दल त्यांच्याकडून ऐकायला मिळेल. आणि या स्पर्धेमध्ये मला समालोचन करण्याची संधी दिली त्याबद्दल दर्यावर्दी प्रतिष्ठान सहकारी मित्र परिवारांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना येणाऱ्या स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
सुरेख पद्धतीचं क्रिकेट आपल्याला दर्यावर्दी प्रतिष्ठान पालशेतच्या क्रीडा नगरीमध्ये पाहायला मिळत आहे. नक्कीच आपल्या पावसाळी क्रिकेटमध्ये असेच मोठे मोठे स्टार टेनिस क्रिकेट.